जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण ऐकतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही एक ऐतिहासिक कादंबरी. आज आपण ऐकणार आहोत भाग आठवा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आता पावेतो आम्ही एका अनामिक सापळ्यात जखडलो गेलो होतो. आमच्या पायात नियतीनेच बेड्या अडकविल्या होत्या. असीम अवकाशात उत्तुंग झेप घेण्या इतपत आमच्या पंखात बळ होतं, परंतु तरीही या पंखांना ऋणानुबंधांच्या रेशमी धाग्यांनी जखडले होते. आमचे पिताजी शहाजीराजे यवनात गुरफटले होते. आमची हालचाल म्हणजे त्यांना धोका ठरलेले होते आणि म्हणूनच आम्ही स्वतःला आवरत होतो, पराक्रमाला बांधत होतो, कर्तबगारीला आवर घालत होतो, स्वतःला पुन्हा पुन्हा बजावत होतो. राजे, पिताजींच्या संरक्षणासाठी तरी तुम्हाला आवरायला हवे. पण पण होद्यगिरीला पिताजींना गंभीर अपघात झाला, त्यातच त्यांचा अंत झाला आणि आणि काही काळ आम्ही खरंच शून्य झालो. पिताजींच्या मृत्यूचं दुःख तर झालंच, पण एका पराक्रमी सेनानीचा असा दुर्दैवी अंत व्हावा याबद्दल खेदही वाटला. वास्तविक योद्ध्याचा मृत्यू रणांगणावरच झाल्यानेच त्याच्या जीवनाचं सार्थक होत असतं. पिताजींच्या युद्धभूमीवर अंत झाला असता तर दुःखाबरोबरच आमच्या मनातला त्यांच्याबद्दलचा आदरभाव आणखीन दुणावला असता. पण तसे घडलेच नव्हते. काळाने त्यांच्यावर नको त्या वेळी आणि नको त्या अवस्थेत झडप घातली होती. आम्हाला दुःख झाले होते, पण पितृवियोगात रडायला वा दुःख कवटाळून बसायला नियतीने आम्हाला अवसरच दिला नव्हता. शिवाय मासाहेबांचा उपदेश तर आम्ही कधी विसरूच शकत नव्हतो. सईच्या मृत्यूच्या वेळी मासाहेब आम्हाला म्हणाल्या होत्या, राजे, सामान्य माणसाच्या डोळ्यात आस्वगोळा होतात. तो एवढ्याशा प्रसंगाने विव्हळ बनतो, कारण तो सामान्यच असतो. भावनांना अंकुश लावण्याचं बळ त्याच्या ठाई नसतंच. पण शिलेदाराचं तसं नसतं. त्याचं मन वज्राहून कठीण बनलेलं असतं. त्याला कोणत्याही प्रसंगाला हसत मुखानं सामोरं जाण्याची सवय असते. जिथं तो स्वतःच्या मृत्यूला घाबरत नाही, तिथं तो इतरांच्या मृत्यूने विव्हळ का व्हावा? शिलेदाराला हे शोभत नाही. मासाहेबांनी सांगितलं आणि त्यांचे शब्द आम्ही प्राण मोलानं आमच्या हृदयांतरात जतन करून ठेवले. त्यानंतर आमच्या असंख्य वाईट बरे प्रसंग आले. पिताजींचा मृत्यू घडला, दादा महाराज ठार झाले, पण पण आम्ही आमच्या हृदयाला द्रवू दिले नाही. डोळ्यांना आसवांचा स्पर्शही होऊन दिला नाही. पिताजी काळवश झाले आणि आम्ही स्वतः स्वतःला बजावले. शिवबा, तुझ्या मस्तकावर सतत एक टांगती तलवार होती ना? तू ऋणानुबंधाच्या रेशमी धाग्याला गुंतला होतास ना? आता आम्ही हा गुंता सोडवला आहे, तुला मुक्त केले आहे. आता तू कोणता पराक्रम करतोस, केवढं कर्तृत्व गाजवतोस तेच आम्हाला पाहायचं आहे. आम्ही नियतीचं हे आव्हान स्वीकारलं. घोड्यावर मांड ठोकली आणि मग बेबंधपणाने आम्ही स्वतःला गनिमावर घालून घेतले. आमचे आठ हजार घोडदळ व दहा हजार पायदळ विजापूर मुलखात धुमाकूळ घालत होते. त्याला आवरताना आदिलशाही अक्षरशः रडकुंडीला आली होती. आम्ही स्वतः जातीनं घोड्यावर हजर झालो होतो आणि आणि त्याच वक्ती बहिर्जी आमच्यासमोर हजर झाला होता. त्याच्या मुजऱ्याचा स्वीकार करीत आम्ही पुसले होते, बहिर्जी, काय खबर आहे? राज, वेंगुर्लेकर डच उलटला आहेत. आम्हाला ठावे आहे ते. लखम सावंतांनी वेंगुर्ले जिंकल्यापासून त्यांची बुद्धीच फिरली आहे. त्याची खबर आमच्या कानापर्यंत आली आहे. या क्षणी त्यांचा पाच हजार होनांचा खजिना वेंगुर्ल्यात आहे. खबर पक्की आहे जी. मग आम्हालाही द्रव्य हवे आहे. आम्ही एवढंच उद्गारलो आणि वेंगुर्ल्यावर चालून गेलो आणि आणि डच वखार लुटली. काशीबा व संतुबा शणव्यांना याआधी आम्ही कौल दिला होता, पण या दोघांना दिलेल्या कौलापेक्षा आम्हाला सुराज्याचं हित महत्वाचं वाटत होतं. आम्ही त्यांचीही जहाज लुटली. लगेचच आमची नजर हुबळीवर गेली. आम्ही तीन हजार घोडेस्वार हुबळीवर रवाना केले. आमच्या घोडेस्वारांनी काम फत्ते केले. हुबळी लुटली. हुबळीतील व्यापारी कैद केले. एवढंच नव्हे तर इंग्रजांच्या वखारीचीही लुटमार केली. स्वतः जातीने पुढे होऊन नऊ बंदरे हस्तगत केली आणि हरणे बंदराजवळ योग्यशी जागा हेरून सिंधुदुर्गसारखाच आणखीन एक जलदुर्ग बांधण्याची आमच्या अधिकाऱ्यांना आज्ञा केली. शिवाय त्याला सुवर्णदुर्ग हे नामाभिधानही केलं आणि मग आम्ही आमच्या आरमारी दलाकडे वळलो. कारण कारण आमची नजर होती बसरूरवर. आम्ही आमची चार गलबत याआधीच भटकळकडे रवाना केली होती. आम्ही स्वतः जमिनीवरूनच या मोहिमेत सहभागी होणार होतो, पण कुडाळमधील गडबडीमुळे आम्हाला आमचा विचार काही दिवस पुढे ढकलावा लागला होता. पण आम्ही आता थांबायला तयार नव्हतो. आम्हाला आता कशाचंच भय वाटत नव्हतं. रोजच्या मारामारी झगड्यानं आमचं शरीर राकट बनलं होतं. मनगटातला जोर वाढला होता. उरात विलक्षण जिद्द भरली होती. सई गेल्यापासून आम्हाला आपलं स्वतःचं असं जीवनच उरलं नव्हतं.
रयत आम्हाला सुराज्य संस्थापक म्हणत होती. लोक आमच्या राजे या नावाने उल्लेख करीत होते. अफजल खान, शाहिस्ता खान यांना परास्त केल्यामुळे आमच्याबद्दल रयतेत काय यवन गनिमात ही दबदबा निर्माण झाला होता. आमच्या धर्माभिमानामुळे आमच्याकडे पाहण्याची लोकांची नजरही बदलली होती. आमची न्यायनिष्ठुरता, राजकारणातलं चाणाक्षपण, रयतेसाठी आम्ही करीत असलेले कायदे कानून, गनिम मोठा पाहतात ज्याला जेरीस आणण्यासाठी आम्ही वापरत असलेले गनिमी कावा, आमच्या आरमार, सिंधुदुर्ग विजयदुर्गची आम्ही सुरू केलेली बांधणी, इनाम वतन अनामत करण्याची आमची पद्धत, या सगळ्यांमुळे सगळेच आमच्याकडे एक आदर्श पुरुष या नजरेने पाहत होते. लोकांच्या नजरेतून बोलण्यातून आम्हाला ते जाणवतही होते. पण आम्ही काय होतो हे आम्हाला चांगलेच ठाऊक होते. तसं पाहता आम्ही दुर्दैवीच होतो. अगदी कोवळ्या वयात नियतीने आम्हाला आमच्या पित्यापासून दूर केले होते. सुदैवानं ज्येष्ठ बंधू असूनही आम्ही त्यांना पारखे झालो होतो. मासाहेबांच्या समवेत आमचा दैवानेच आम्हाला यवनांनी बेचिराग बनवलेल्या, गाढवाचा नांगर फिरवलेल्या जहागिरीत निराधार म्हणून बनवून धाडले होते. आम्ही तशाही अवस्थेत उभं राहण्याचा प्रयत्न करीत असताना आमच्याच स्वकीयांनी आमचा दुस्वास केला होता. जावळीचे मोरे तर आमच्या जीवावर उठले होते. बाजी घोरपड्यांनी तर भोसल्यांशी जन्माची दुश्मनी पत्करली होती. आम्ही स्वराज्य उभे करणार केवळ या कल्पनेनेच आमच्या धर्म बांधवांनी आमचा उपहास केला होता, आम्हाला हीन लेखले होते. समाजातल्या धर्म मार्तंडानेही आमच्या धर्मकारणावर विश्वास ठेवला नव्हता. कित्येकांनी आम्हाला उपदेश केला होता. शिवाजी भोसले, शहाजी राजांच्या कर्तबगारीने पुणे सुप्याची जहागीर प्राप्त झाली आहे तुम्हाला, पण ही जहागीर म्हणजे यवनांची चाकरीच. यवन केवढा थोर आहे याची तुम्हाला कल्पना नाही, म्हणून स्वराज्याची स्वप्न पाहतात तुम्ही. शहाणे असाल तर हे वेड डोक्यातून काढून टाका. नशिबाने मिळालेली भाकरी खाऊन इमान इतबारे यवनांची चाकरी करा, यातच भोसल्यांचं हित आहे. अन्यथा कुत्र्या मांजरासारखे मारले जाल आणि कावळे गिधाड्यांचं भक्ष्य बनाल. एखादा सामान्य यवन बेदरकारपणे आमच्या समोर उभा राहिला होता. आमच्या नजरेला नजर भिडवून नि आमच्या वयाला हसून कुत्सिकपणे म्हणाला होता, शिवाजी राजे नाही का तुमचं नाव? पण तुम्ही राजे कोण, कुठले, कुणी बनविले तुम्हाला राजे? यवनांचे चाकर आम्ही शहाजी राजांना ओळखतो, पण तुम्ही नाहक आमच्यावर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न कराल तर पातशाला सांगून आम्ही तुमची दोन वेळची रोटीही बंद करून टाकू, तुमची जहागीर अनामत करायला भाग पाडू.
कुणी आमचा उपहास केला नाही, कुणी आम्हाला हीन लेखलं नाही, कुणी आमच्या सुराज्य संस्थापनेला मूर्खपणा म्हटले नाही. फक्त मासाहेब पाठीशी उभ्या होत्या म्हणून आम्ही हे सारं सहन तरी करू शकलो, अन्यथा आमची काय अवस्था झाली असती. अखेर आम्हीही माणूसच होतो, सामान्य माणूस. सामान्य माणसासारखाच आम्हालाही भावना होत्या. आम्हालाही जगण्यासाठी अन्न लागत होतं. वय वाढलं तशी शारीरिक भूकही महत्वाची असते याची आम्हाला जाणीव झाली. स्वकीय आणि परकीयांची अवहेलना सहन करीत आम्ही जो एक नवा डाव मांडला होता तो केवळ मासाहेब आणि दादोजी पंतांच्या जीवावरच. एक दिवस दादोजी पंतांच्या उपस्थितीत आम्ही मासाहेबांना म्हणालो होतो, मासाहेब. बोला राजे. आम्हाला या राजे शब्दाची घृणा वाटते. कारण कळेल आम्हाला? राजे म्हणवून घेण्यासारखं आम्ही काय केले आहे? आयत्या पित्यावर रेगोटा ओढण्याचंच काम करतो आहोत आम्ही. असं कोण म्हणतं? रयत म्हणते. परकीय यवन देखील राजे म्हणून आमचा उपहास करतो. हा उपहास सहन होत नाही ना तुम्हाला? बिलकुल नाही मासाहेब. शिवाय या आयत्या पिठावर रेघोट्या ओढण्याचाही आम्हाला तिरस्कार वाटतो. पित्याच्या जहागिरीवर पुत्राने अधिकार गाजवून पोटाची आग भागविण्याचा प्रयत्न करणे म्हणजे स्वतःच्या दुबळेपणाचं प्रदर्शन मांडण्यासारखंच नाही का? पण तुम्ही दुबळे नाही याची खात्री आहे ना तुम्हाला? अलबत, कारण आम्ही शहाजीराजांचे पुत्र आहोत. मग स्वकीय वा परकीयांची गरळ ओकणारी तोंड बंद करणं तुम्हाला शक्य नाही? पण ते कसं शक्य आहे मासाहेब? आम्ही तर एकटे. राजे, दादोजी पंतांनी हाक मारली होती. जी पंत, वनवासात असताना श्री रामचंद्रांबरोबर फक्त लक्ष्मण होता. सीताला अपहृत केली गेली होती. पण प्रभू रामचंद्रांना लक्ष्मणाची साथ होतीच ना? तुम्ही मनात आणाल तर आम्हालाच लक्ष्मण समजून वाटचाल करू शकता. शिवाय तुमच्या मासाहेबही तुमच्या पाठीशी आहेत. तसं पाहता राजे, प्रभू रामचंद्रापेक्षा तुम्ही सुदैवी आहात. मग आम्ही काय करावं असं वाटतं दादोजी पंत? रामायण महाभारत वाचलं आहे ना तुम्ही? शिवाय तुमची वाणीही गोड आहे. तुम्ही मनात आणाल तर सहजासहजी माणूस गोळा कराल. पण माणसं तर आमचा उपहास. सगळीच माणसं तशी नाहीत राजे. एकदा माणसात मिसळा म्हणजे माणसा माणसातला फरक तुमच्या नक्कीच ध्यानी येईल. दादोजी पंतांनी सल्ला दिला आणि मग आमची नजर बदलली. उपहास करणाऱ्या लोकांच्या बद्दलचा मनातला आकस कमी झाला. आम्ही धाडसाने पुढे झालो. सारं काही सहन करण्याची तयारी ठेवून माणसात मिसळलो आणि अल्पावकाशात थोडी का होईना माणसं गोळा केली आम्ही. आम्ही हरखलो. आपल्या सभोवताली गोळा झालेल्या माणसांच्या कडून पाहून आमचा उत्साह दुणावला. त्याचवेळी मासाहेब म्हणाल्या, राजे, माणसं गोळा झालीत ना? जी मासाहेब. मग आता का थांबला आहात? राजे, गोळा झालेल्या माणसांचा उपयोग करा, दादोजी पंतांनीही सुचवले. नाहीतरी आयत्या पिठावर रेघोट्या ओढण्याचा तुम्हाला तिरस्कारच आहे ना? जी मासाहेब, एवढंच काय, दुसऱ्याच्या पुण्याईवर जगणंही आम्ही नापसंत करतो. मग स्वतःचं नशीब स्वतःच घडवा ना. तुमचा तुम्ही वेगळा मार्ग काढावा. आम्ही त्याचाच विचार करतो आहोत. आणि आम्ही निर्णय घेतला, नवा मार्ग शोधला, स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ रोवली, स्वराज्याचं तोरण बांधलं. आमचा उपहास करणाऱ्यांकडे आम्ही ढुंकूनही पाहिलं नाही. घोड्यावर ठोकलेली मान काढली नाही. पिसाटासारखे वागलो आम्ही. खवळलेल्या दर्यावर उठणाऱ्या प्रचंड लाटा बेफामपणाने किनाऱ्यावर आदळत नाहीत का? तद्वतच गनिमावर आदळलो आम्ही. आषाढात धुवांधार कोसळणाऱ्या पर्जन्य वृष्टीप्रमाणे आम्ही यवनांवर घालून घेतले आणि मगच रयतेचे डोळे उघडले. आमचं अस्तित्व त्यांना जाणवलं, आमचा पराक्रम त्यांना कळला, आमची जिद्द त्यांच्या ध्यानी आली. आणि मग मग माणूस गोळाच होत गेला. लोक अभिमानाने आम्हाला राजे म्हणू लागले आणि त्याच वक्ती सहीनं देह ठेवला. आमचा उजवा हातच कलम झाला. आमची प्रेरणाच संपली, आमचं सर्वस्वच हरवलं गेलं. पण आम्हाला कुणी समजावून घेतलं नाही. आमच्या व्यथा कुणाला समजल्याच नाहीत. आम्ही राजे बनलो होतो ना, त्यामुळे शिवाजी भोसले नावाचा कुणीतरी एक माणूस हयात आहे, हयातभर दुःख कष्ट यातना भोगतो आहे हे ध्यानीच आलं नाही त्यांच्या. जो तो आपलं कर्तृत्व पाहत होता, मात्र आमच्या काळजाकडे पाहायला कुणाला सवडच नव्हती आणि आमच्या मनाची कुणाला फिकीरही नव्हती. पण आम्ही आम्ही आम्हाला कसं विसरू शकणार होतो? सईचा सुखद सहवास आमच्या मनातून कसा जाणार होता? तिच्या सहवासात व्यतीत केलेले सुखद क्षण विस्मृतीत कसे काढून टाकणार होतो आम्ही? एकट्या सईनंच आमच्यातला आम्हाला ओळखलं होतं, आमच्यातल्या आमची काळजी घेतली होती, आमच्यातल्या आम्हाला बजावले होते. स्वारीने दिवसातून एखादा क्षण का होईना स्वतःकडे पाहावं, आपल्यालाही काहीतरी हवं असतं याची जाणीव ठेवावी. स्वतःचं मन त्याचबरोबर स्वतःचं शरीरही मारू नये, कारण आपण कितीही थोर झालो तरी आपल्याला आपल्यामध्ये एक सामान्य माणूस असतो. सईचे शब्द आजही आम्हाला आठवतात आणि आम्ही स्वतःलाच विचारतो, आम्ही स्वतःकडे कधी पाहिलं आहे? आपल्याला काय हवं आहे याचा कधी विचार केला आहे? आपल्या गरजा ओळखल्या आहेत? आपण अतृप्तच आहोत याचा विचार केला आहे? सईच्या आठवणीने व्याकुळ होण्याइतपत आम्हाला कधी फुरसत सापडली आहे? भवानी आमची ज्येष्ठ कन्या, तिचा विवाह प्रसंग म्हणजे मंगल सोहळा, पण या सोहळ्याचा म्हणावा तसा आनंद तरी कुठं लुटता आला आम्हाला?
शंभूराजांच्या विवाहप्रसंगीही तेच घडलं. सुवर्ण पावलांनी शिर्क्यांची लेक भोसल्यांची सून म्हणून घरात आली. वास्तविक हा क्षण आमच्या जीवनातला अत्युच्च सुखाचा क्षण. पण या क्षणाचं सुख तरी आम्हाला कुठं पुरतं लुटता आलं? एकुलत्या एका पुत्राचं कौतुक करणं, त्याच्या पाठीवरून हात फिरवणं, त्याला कर्तबगार बनवण्यासाठी जातीनं लक्ष घालणं आम्हाला जमलंच कुठे? उलट दिवस नि दिवस, मास नि मास आमची ने त्यांची भेट झाली नाही. सई हयात होती आणि प्रेरणा मिळत होती, पराक्रमाला धार चढत होती, जिद्द वाढत होती. काहीतरी भव्य दिव्य करून सईला दिपवून टाकण्याचा आमचा मानस होता. पण सई गेली ने आमचं एकुलतं एक हक्काचं आपलेपण संपलं. मासाहेब होत्या, पण आता त्यांनी आपलं सारं लक्ष शंभूराजांवर केंद्रित केलं होतं. कधी कधी त्या आमच्याशी असं काही वागत होत्या जणू काही आम्ही परके आहोत, त्यांचे कुणीच नाही. एकदा मासाहेबांना आम्ही याबाबत छेडलं होतं. मासाहेब, आम्ही तुमच्या दृष्टीने फक्त राजेच आहोत का? काय म्हणायचं आहे तुम्हाला? तुम्ही आमच्याकडे तुमच्या शिवबाकडे पाहत होता तसं पाहावं. तुमचा तो हक्क संपला आहे. म्हणजे शंभूराजांकडे पाहतात ना, त्यांनी तुमचा हक्क केव्हाच हिरावून घेतला आहे. याचा अर्थ तुमच्या दृष्टीनं यापुढे शिवबा कधीच असणार नाही का? <laughs> वेडा सवाल पुसलात राजे. आज लाखाचे पोशिंदे आहात तुम्ही. साऱ्या मुलखात तुमचा दबदबा आहे, हजारोचं सैन्यबळ तुमच्या पाठीशी आहे. अशा अवस्थेत तुम्हाला आमची गरजच काय? गरज आहे शंभूराजांना, कारण ते लहान आहेत, आई विना पोरके आहेत, काहीशा तापट स्वभावाच्या आहेत. आता त्यांना घडविणं हेच आमचं काम. मासाहेबांनी अगदी स्पष्ट शब्दात आम्हाला दूर केलं होतं आणि आम्ही एकटे असल्याची जाणीव प्रकर्षाने आम्हाला झाली होती. मग मात्र आम्ही तुफान बनलो होतो, स्वतःलाच बजावून मोकळे झालो होतो. राजे, हिंदवी स्वराज्य साकार झालं, रयतेला दिलासा मिळाला, धर्म राखला गेला, मंदिरांचं रक्षण झालं, तुमचा दबदबाही वाढला. पण वैयक्तिक जीवनात तुम्हाला काय पावलं? एकले पण दुसरं काय हासिल झालं तुम्हाला? मग कशाला स्वतःचा विचार करीत आहात? का स्वतःचं अस्तित्व धुंडाळत आहात? तुमचं अस्तित्व शोधणं सागरातला एखाद्या वाळूचा कण शोधण्यासारखं अवघड आणि महाकठीण काम आहे. आमच्या मनानेच या गोष्टीची ग्वाही दिली आणि मग मग आम्ही स्वतःचं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्नच सोडून दिला. वादळामुळे उग्रावतार धारण केलेल्या दर्यात मग बेधडक उडी घेतली. सगळे मारामारी, युद्ध, समशेरींचा खणखणाट यातच स्वतःला गुंतवून घेऊ लागलो. मग घरची आठवण येईनाशी झाली. युद्धभूमीलाच घरकुल बनवणाऱ्या माणसाने आणखीन कोणतं घर शोधायचं? एकदा एकांतात असताना सोयरांना आम्हाला विचारलं होतं, एक सवाल पुसू स्वारीला? जरूर. रोजच्या झगडे पिसादांचा कंटाळा येत नाही का स्वारीला? सोयरा, रोजच्या पूजा अर्चेचा तुला कधी कंटाळा येतो का?
पूजा अर्चा रूढी आहे, परंपरा आहे, धर्म आहे तो. त्याचा कंटाळा करून चालणार नाही आम्हाला. मग युद्ध हा शिलेदाराच्या जीवनातील रूढी, परंपरा, धर्म, कर्तव्य आहे. शिलेदाराला ते सोडता येत नाही. रणांगणावर असताना स्वारीला कधी आमची आठवण येते? <laughs> मुळीच नाही. कारण त्या वक्ती आमच्या समोर फक्त गनिम असतो. त्याच्याशिवाय अन्य कोणत्याही गोष्टींचा विचार करायला आमचं मन तयारच नसतं. आम्ही स्वतःलाही विसरलेलो असतो त्यावेळी. याचा अर्थ युद्धापुढं स्वारीला सारं काही तुच्छ आहे. हो, आम्ही स्वतःही. सोयरा आमच्याकडे वेड्यासारखी पाहतच राहिली होती आणि आमच्या कर्तृत्वाला उधाण आलं होतं. मृत्यूचं भयच नसलेले आम्ही कोणतंही साहस करायला तयार होत होतो. आताही तसंच झालं होतं आमचं. आमच्या समोर फक्त बसरूर दिसत होतं, कारण बसरूरवर चालून जाण्यासाठी आम्हाला एक नवा अनुभव चाखता येणार होता, नवा पराक्रम गाजविता येणार होता. दर्यावरील आमची ती पहिलीच मोहीम असल्यानं आम्ही या मोहिमेसाठी अधिकच अधीर बनलो होतो. कुडाळची धामधूम आटपून आम्ही मालवणला आलो. इथल्या खाडीत आम्ही आमची पंच्याऐंशी छोटी व पाच मोठी गलबते मोहिमेसाठी तयार ठेवली होती. सगळी तयारी झाली आणि दर्यावरच्या पहिल्या मोहिमेसाठी आम्ही आमचं पहिलं पाऊल ठेवलं. आम्ही बसनूरच्या दिशेनं कूच केले आणि आमच्या हिराने खबर आणली. राजे, बोल हैबती, पोर्तुगीजांनी मुंबई औरंगजेबाला दिली. खरं सांगतोस? जी. या वक्ती पोर्तुगीज कुठे आहेत? मुंबईत. म्हणजे आमचं काम सोपं झालं. आम्ही उद्गारलो आणि मग आम्ही निर्विघ्नपणे गोव्याजवळून पुढे सरकलो आणि थेट बसनूरला उतरलो. तब्बल सहा दिवसांचा सागरी प्रवास करून आम्ही भूमीवर पाऊल ठेवलं होतं. शिवाय पाऊणशे कोसांचं अंतर कापलं होतं. आमच्यापाशी फक्त चार हजार सैनिक होते. पहाटेचा समय, बसरूर बेसावध होते. बसरूरकर गुलाबी थंडीत प्रातःकालच्या निद्रेचा आस्वाद चाखत होते. त्यामुळे आम्हाला फारसा विरोध झालाच नाही. तब्बल एक दिवस आम्ही बसरूर लुटले. सात व्यापाऱ्यांना कैद केले. त्यांच्याकडे आम्ही तीन लाख गिल्डर्स खंडणीची मागणी केली होती. जवळजवळ दोन कोटी होन हासिल करून आम्ही परतीच्या मार्गाला लागलो आणि थेट गोकर्ण महाबळेश्वरात पोहोचलो. तिथून लूट राजगडावर धाडून चार हजार सैन्यबळासह आम्ही कारवारच्या दिशेने पुढे सरकलो. वाटेतल्या नद्या ओलांडायला आम्ही आमच्या संगे बारा छोटी तरांडी बरोबर घेतलीच होती. आम्ही कारवारला पोहोचलो आणि पुन्हा हैबती आमच्या समोर हजर झाला. हैबती, जी राज, काय खबर आहे? इंग्रज सावध झाले. त्याचा काय इरादा आहे? त्यांनी आपला सारा माल अरबी जहाजावर भरला आहे आणि ते मस्कतला पळून जाण्याच्या विचारात आहे. अच्छा, आणखीन काही? आणखीन एक खबर आहे. कोणती? बंकापुराहून बहलोल खानाचा एक अधिकारी शेर खान कारवारात आला आहे.
त्याला आमच्या आगमनाची चाहूल लागली आहे? नाही. शेरखानाचा इरादा काय आहे? बहलोल खानाची आई मक्केला जाणार आहे. तिच्या जाण्याच्या व्यवस्थेसाठी तो आला आहे. आमचं ना हैबतीचं बोलणं संपतंय ना संपतंय तोच बहिर्जी हजर झाला. मुजरा करून म्हणाला, शेरखान सावध झालाय. त्याने इंग्रजांना खाडीचं संरक्षण करण्याची आज्ञा केली आहे. बहिर्जी, शेरखानापाशी कुमक केवढी आहे? दोनशे घोडेस्वार आणि तीनशे पायदळ. बस एवढाच? जी. बहिर्जी, शेरखानाचं पारिपत्य करणं आम्हाला जड नाही, पण आम्ही ते करणार नाही. पण का राज? कृतज्ञतेचा आरोप आमच्यावर येऊ नये म्हणून. म्हणजे? बहिर्जी, हा शेरखानचा सेनापती खान मुहम्मदाचा पुत्र आणि खान मुहम्मद आमच्या पिताजींच्या पक्षातला. बड्या बेगमने अफजल खानाच्या तक्रारीवरून खान मुहम्मदला विश्वासघाताने ठार केले होते. त्याची स्मृती आजही आहे आम्हाला. शिवाय बहलोल खान ही पिताजींच्याच पक्षातला. त्यामुळे त्यांना दुखवणे म्हणजे आम्ही आमच्या पिताजींच्या आत्म्यास क्लेश देण्यासारखे आहे. आमच्या हातून हे होणे नाही. आम्ही निर्णय घेतला आणि शेरखानाचा सैनिक शेरखानाचा निरोप घेऊन आमच्यासमोर हजर झाला. त्याने आम्हाला कुर्निसातही केला. क्या है? एक संदेश आहे. कुणाचा? सरदार शेरखानाचा. कहो. सरदार साहब सेनापती बहलोल खान साहेबांच्या मासाहेबांना मक्केला धाडण्यात आले आहे. कृपया आपण तोशिश न देणे. मंजूर आहे. शेरखानास सांगणे, तुम्ही निश्चिंत असावे, आम्ही तोशिश देणार नाही. शेरखानाचा सैनिक समाधानाने निघून गेला. आम्ही आमचा मोहरा बदलला. आम्ही काळी नदीच्या मुखापाशी उतरलो आणि आमचे समोर लक्ष गेले. समोर दोन गलबते नांगरून पडली होती. आम्ही ती कुणाची आहेत याची चौकशी करण्याचा आदेश दिला. त्यात एक गलबत कांगोचं होतं तर दुसरं इंग्रजांचं. इंग्रजांचं नाव ऐकताच आमचा माथा भडकला. दूर पल्ल्याच्या तोफा देऊन सिद्दीला मदत करण्यासाठी पुढे सरसावलेला रेव्हिंग्टन आठवला आम्हाला. आम्ही एक सैनिकास पाचारण केले. सैनिक मुजरा करीत आमच्यासमोर हजर झाला. तुला शेरखानाकडे जायचे आहे. जशी आज्ञा महाराज. शेरखानाला आमचा निरोप सांग. एकतर काळी नदीच्या मुखासमोर नांगरून पडलेली दोन्ही गलबते त्याने आमच्या स्वाधीन करावी किंवा इंग्रजांवर सूड उगवण्याची अनुज्ञा द्यावी. जशी आज्ञा महाराज. आम्हाला त्वरित जबाब हवा आहे. जी. आणि सैनिक निघून गेला. आम्ही त्याची प्रतीक्षा करू लागलो. शेरखानाने आमचा निरोप इंग्रजांना कळविला. त्याने जबाब दिला, आमच्या गलबतावर दारू व तोफगोळे आहेत. सोन्याऐवजी ते हवे असल्यास मिळू शकतील. इंग्रजांचा उद्दामपणाचा जबाब कानावर पडताच आमचा क्रोध अनावर झाला. कारवर सोडण्यापूर्वी आम्ही इंग्रजांना समूळ नष्ट करण्याचा निर्णय केला.
एकच मजल पुढे गेलेले आमचे सारे आरमार परत बोलवण्याच्या तयारीला लागलो आणि त्याच वेळी शेरखान आणि कारवारमधल्या अन्य व्यापाऱ्यांनी शहाणपणा दाखविला. शेरखानने इंग्रजांची कान उघडणी केली. सगळ्यांनी आम्हाला सामुदायिक नजराणा दिला. मात्र आम्ही इंग्रजांवर एकशे बारा पौंडांचा खर्च बसवून तो वसूलही केला. शेरखान नसता तर आम्ही इंग्रजांची होळी करण्याचे ठरवले होते, पण त्यांचे दैव बलवत्तर होते. ते वाचले आणि आणि आम्ही भीमगडच्या दिशेने कूच केले. आणि एवढ्यात एवढ्यात भीमगडी मुक्कामास असतानाच आमच्या कानी खबर आली.